नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सकल मराठा समाज बेडग यांच्या वतीने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी गाव बंदची हाक दिली आहे. सकल मराठा समाज बेडग यांच्या वतीने मराठा समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करीत आहेत. आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत, राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवावे यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांना समर्थन व पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून बुधवारी दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. या बंदला मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज बेडग यांच्या वतीने पाठिंबा दिला आहे. या बंदला सर्व व्यापारी संघटना यांनी बुधवारी दुपारपर्यंत बेडग गाव बंद ठेवून शांततेत पाठिंबा देण्याचे आवाहन सकल मराठा समाज बेडग यांच्या वतीने केले आहे. या बंदला व्यापारी संघटना यांनी पाठिंबा द्यावा ही सकल मराठा समाजाकडून विनंती.